नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. मात्र ही मुदत आता संपत आली असूनही एकाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार पडली नाहीये. या संदर्भात मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयाने राज्य सरकारला निवडणूक प्रक्रियेतील विलंबाविषयी जाब विचारलाय. तेव्हा राज्य सरकारने आपली बाजू मांडली असता न्यायालयानं आता राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता एकतीस जानेवारीपर्यंत राज्य निवडणूक आयोगाला सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेऊन त्यांचा निकालही जाहीर करावा लागेल. या निर्णयामुळे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यांसह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झालाय. यापूर्वी मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घ्या असा महत्त्वपूर्ण आदेश दिला होता. ही मुदत आता संपत आल्याने राज्य सरकारने पुन्हा मुदत वाढवून मागितली आहे. यावर सर्वोच्च न्यायालयाने आम्ही दिलेल्या चार महिन्यांच्या मुदतीत निवडणुका का घेतल्या नाहीत असा जाब राज्य सरकारला विचारलाय. तसेच आता सप्टेंबर ते डिसेंबर इतका कालावधी तुम्हाला कशासाठी हवाय अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयानं केली आहे. यावर राज्य सरकारने आपली बाजू मांडताना कर्मचाऱ्यांची कमतरता आणि सणांचं कारण पुढे केलंय. आमच्याकडे ईव्हीएम यंत्रे ही नोव्हेंबर महिन्यात उपलब्ध होणार आहेत. याशिवाय सध्या प्रभाग रचनेचं काम सुरू आहे. ही प्रक्रिया मोठी असल्याने ती पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे. त्यामुळे आम्हाला मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्य निवडणूक आयोगानं केली आहे. राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी मुदत वाढवून मागितले. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला जाब विचारला होता. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतची नवीन मुदत ठरवून दिली आहे. त्यानुसार आता ठरवलेल्या वेळेत काम संपवा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत.
पाळीव प्राण्यांच्या नैसर्गिक आरोग्यवर्धनासाठी नाविन्यपूर्ण उपाययोजना करणारी नोवाकुरो नॅचरल्स ही स्वदेशी कंपनी नव्या उत्साहानं पुढे सरसावत आहे. तिच्या प्रमुख उत्पादनांपैकी कुलसिम थंडावा देणारे अँटीसेप्टिक मिस्ट आणि ओनोपेन वेदनाशामक हर्बल उपाय यांच्या यशस्वी लॉन्चनंतर आता कंपनी पाळीव प्राण्याच्या स्टाईलच्या जगात पाऊल टाकत आहे. आराम, टिकाऊपणा आणि आकर्षकतेचा संगम असलेल्या नवीन हार्नेस व लिशेसच्या श्रेणीची घोषणा करण्यात आली आहे. प्राण्यांच्या आरोग्याबाबत कंपनी एवढ्यावरच थांबलेली नाही. नोवाकुरो नॅचरलच्या प्रयोगशाळेत सध्या टीक नियंत्रणासाठी एक विशेष फॉर्म्युलेशन तयार होत आहे, जे लवकरच कंपनीच्या ग्रूमिंग विभागात दाखल होणार आहे. हे नाविन्यपूर्ण उत्पादन सुरक्षित, नैसर्गिक आणि विज्ञाननिष्ठ देखभालीच्या वचनाला अनुसरून पाळीव प्राण्यांना परजीवींपासून दूर ठेवणार आहे. आपल्या पाळीव प्राण्यांना जसे प्रेम मिळते तसेच त्यांना विचारपूर्वक उपयुक्त उत्पादनही मिळायला हवेत, असं वैदेही गुप्ते, संस्थापक, नोवाकुरो नॅचरल्स यांनी सांगितले. आम्ही प्रत्येक नवीन उत्पादनासह केवळ शेल्फवरील वस्तू वाढवत नाही, तर पाळीव प्राण्यांचे जीवन, खेळ व आरोग्य सुधारण्यासाठी पावले उचलत आहोत, असंही त्यांनी सांगितले.
प्रत्येक प्राणी किंवा प्रत्येक जीव हा महत्वाचा आहे, म्हणून आपण आपल्या घरच्या अ, जसं माणसांची काळजी घेतो तशीच आपण त्याच प्रेमाने आणि त्याच ग्रॅव्हिटीने आपण प्राण्यांची पण काळजी घेतली पाहिजे. आणि खूप महाग नाही असं लोकांना वाटतं की एक अ, कुत्रा आपल्या घरी असणं खूप महाग आहे, पण ते भाज्या खातात, चिकन खातात, सारखे आपले घरचे छोटे छोटे नुसके असतात ते त्यांना जमतात. म्हणून एक कुत्रा घरी ठेवल्यानंतर आपल्याला खूप खर्च येतो असं पण नाहीये, हे थोडंसं मिसकन्सेप्शन आहे. पण चांगली एक एनर्जी मिळते. आमचे ह्युमन प्रॉडक्ट्स बरोबर मला पेट प्रॉडक्ट्स मध्ये सिम्बामुळे यायचा स्कोप मिळाला आणि जे पण बाकीचे आमचे पेट पेरेंट्स जे आलेत किंवा बाकीचे आहेत, एक खूप चांगली कम्युनिटी आहे आमची.
कोणकोणते प्रोडक्ट यावेळेला आपण लॉन्चिंग करत आहात?
आता आम्ही पेट हार्नेस आणि पेट लीड लॉन्च करतोय, म्हणजे जे बॉडी हार्नेस आहेत जे सॉफ्ट आहेत किंवा अ, आमचे जे लीड लीश म्हणतात. सो बरेच लीशचं काय होतं ना, हे सुटतं, मग कुत्रे पळतात, तर हे आम्हाला चांगलं करायचं होतं. ह्याचं जे आपल्याला लागणार नाही त्यांना लागणार नाही. सो आम्ही बरेच चार सहा महिने थोडासा रिसर्च करून, ट्रायल अँड एरर करून आम्ही केलेले आहेत. टिक्स आमचं येत आहे, ओनो टिक म्हणून आमचं लवकर लॉन्च होईल. आणि कूल सिम आणि ओनो पेन आमचं गेले थोडे महिने आहे मार्केटमध्ये आणि चांगलं करतंय. सो कूल सिम ना उन्हाळ्यामध्ये खूप त्रास होतो कुत्र्यांना, सो ते तुम्ही जर आधी आणि नंतर मारलं, रोज आहे जे आपल्याला माहितीये थंडावा येतं, प्राजक्ता आहे जे छोट्या छोट्या अ, किडांना बाजूला ठेवतं, आणि ओनोपेन हे गरज नाही पडली पाहिजे, पण जर झालं तर औषधं ओरली घेण्यापेक्षा जर आपण टॉपिकली अप्लाय केलं तर हे दोन प्रॉडक्ट आहेत.
ठाण्यातील हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर चंद्रनाथ तिवारी यांनी ट्रायजेमिनल न्यूरालिजिया या दुर्मिळ आणि अत्यंत वेदनादायक विकाराने ग्रस्त दोन रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांचे जीवन पुन्हा सुखमय केलंय. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया ही एक गंभीर न्यूरोलॉजिकल स्थिती असून ती चेहऱ्याच्या एका बाजूला तीव्र विजेच्या झटक्यासारखी वेदना निर्माण करते. त्यामुळे या विकाराला सुसाईड डिसीज असंही म्हणतात. त्याचे निदान फारच कठीण असून अनेक रुग्ण वर्षानुवर्षे दातदुखी, मॅक्सिलोफेशियल दुखापत किंवा इतर वेदनांमुळे डॉक्टरांकडे हेलपाटे मारत असतात. तबसुम हफीज, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार रायगड, हे गेल्या दोन वर्षांपासून चेहऱ्याच्या तीव्र वेदनांनी त्रस्त होते. सुरुवातीला ही दातांची समस्या समजून त्यांनी विविध दंततज्ज्ञांचा सल्ला घेतला. रूट कॅनल, दात काढणे अशा उपचारातून गेले, पण वेदना कमी होण्याऐवजी वाढतच गेल्या. अखेर अलिबाग येथील डॉक्टर अक्षय शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि लीलावती रुग्णालयातील डॉक्टर गिरीश सोनी यांच्या शिफारशीनुसार त्यांनी हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल गाठले. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर चंद्रनाथ तिवारी यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी शस्त्रक्रिया पार पडले. आज तमसुम हसतायत, बोलतायत आणि खाणेपिणे पुन्हा सुरू केलंय. मला पुन्हा हसण्यास मदत झाली. डॉक्टर तिवारी आणि हायलँड हॉस्पिटलने मला दुसरं आयुष्य दिले, असे तबसुम हफीज भावनिक शब्दात म्हणाले. तर दिवे अंजूर भिवंडी येथील रिक्षाचालक नामदेव पाटील यांनीही ट्रायजेमिनल न्यूरालिजाचा त्रास होता. औषधांनी आराम न मिळाल्याने त्यांनी एम आर आय करून घेतले आणि त्यात मज्जातंतू नुकसान स्पष्ट झाले. त्यांच्या मित्राच्या सल्ल्याने त्यांनी हायलँड हॉस्पिटल गाठले. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर नामदेव यांनी पुन्हा त्यांच्या रिक्षाच्या स्टिअरिंगकडे परत जाणं शक्य केलंय. वेदना असह्य होत्या, पण आता मी पूर्णपणे ठणठणीत आहे. डॉक्टर आणि देवाचे आभार, असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे एक प्रकारे रुग्णांना नवं जीवनदान दिल्याचं काम हायलँड हॉस्पिटलने केलंय.
बेसिकली आजची प्रेस कॉन्फरन्स आपण हायलँड हॉस्पिटलला अ, एक विशेष चर्चेसाठी ठेवली होती. मेंदू संबंधित एक आजार आहे ज्याला म्हणतात ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया. ट्रायजेमिनल म्हणजे काय? एक यंत्रिका असते जी आपल्या चेहऱ्याला स्पर्श, अ, दुखणं आणि थंड आणि गरमची जाणीव करून देते. ती र- जी जी यंत्रिका आहे ते आपल्या मेंदूहून बाहेर पडते आणि कानाचा मागून आपल्या पूर्ण चेहऱ्यावर त्याचं नेटवर्क असतो. तसंच आपल्या चेहऱ्यावर एक रक्तवाहिनी आहे जी ट्रायजेमिनल नर्व बरोबरच असते आणि ती आपल्या चेहऱ्याला रक्तप्रवाह पोहोचवते किंवा रक्ताचा पुरवठा करते, बरोबर? हे दोन्ही नसं एकामेकाशी खूप लांब असतात, पण काही पेशंटमध्ये हे दोन्ही नसं एकामेकाला असं चिटकून जातात. त्याच्यामुळे काय होतो की करंट पास होतो एकामेकामध्ये, असं म्हणजे तुमच्या भाषेमध्ये समजून सांगतो, ज्याला म्हणतात न्यूरोवॅस्क्युलर कॉन्फ्लिक्ट. आणि त्याच्यामुळे चेहऱ्यावर अगदी जसं अ, अ, वीज कशी चमकते तशी जोरात वेदना होते आणि त्याच्यामुळे माणसाला खूप त्रास होतो. कधी कधी चेहऱ्याचा तो भाग सून पण पडतो आणि तोंड कधी कधी वाकडा पण होतो, वीक पण होऊन जातो. तर या आजाराला ट्रायजेमिनल न्यूराल्जिया म्हणतात. आमच्याकडचे दोन पेशंट बद्दल आज आपण चर्चा केली, एक नामदेव साहेब आणि एक माझी सिस्टर तबस्सुम आहे. या दोघांनाही आजार होतं. त्यांचं जीवनात हे आजार खूप मोठ्या प्रमाणात झालं होतं. त्यांना खूप म्हणजे दुखणं, पेन, तोंड उघडता पण येत नव्हतं, जेवण करता येत नव्हतं, पाणी पिता सुद्धा येत नव्हतं. देवाची कृपाने त्यांचं सुखरूपी ऑपरेशन झालंय आणि ऑपरेशन नंतर आता त्यांचं आयुष्य नॉर्मल झालं.
राज्य सरकारने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याचा घेतलेला निर्णय यामुळे संपूर्ण कोकणात संतापाचा ज्वालामुखी पसरलाय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई आणि उपनगरातील सर्व तहसीलदार कार्यालयात सोमवारी कुणबी समाजोन्नती संघ मुंबई व ओबीसी संघर्ष समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने संतप्त ओबीसी कार्यकर्त्यांनी धडक मारत तहसील कार्यालयात तहसीलदार यांना निवेदन दिलंय. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन संदर्भात महाड व पोलादपूर तालुक्यातील ओबीसी समाजाच्या वतीने महाड पोलादपूर तहसीलदार कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी आक्रोश निदर्शनाने प्रचंड पावसात घोषणाबाजीने सरकारच्या निर्णयाविरोधात कुणबी समाज एकवटल्याचं दृश्य पाहायला मिळालंय. महाड निवासी तहसीलदार महेश शितोळे व पोलादपूरचे निवासी तहसीलदार कपिल घोरपडे यांच्याकडे चोवीस मागण्यांचं निवेदन कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा महाड पोलादपूर व ओबीसी संघर्ष समिती व कुणबी समाज उन्नती मंडळ यांच्या वतीनं देण्यात आलंय. कुणबी ओबीसींच्या आरक्षणात मराठा समाजाची असंवैधानिक घुसखोरी थांबण्याबाबत कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा महाड पोलादपूर यांच्या पुढाकाराने व कुणबी समाज उन्नती मंडळ महाड पोलादपूर यांच्या सहकार्यातून आंदोलन यशस्वी करण्यात आलंय. या दरम्यान महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज तसेच चवदार तळे येथील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास विनम्र अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. पुढील अभियानाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर हजारोंच्या संख्येने ओबीसी समाज बांधवांनी महाड व पोलादपूर तहसीलदार कार्यालय येथे आक्रोश निदर्शनं केले आहेत. या दरम्यान आरक्षण आमच्या जगण्याचा आधार, त्यावर नाही कोणाचा अधिकार, ओबीसींचे आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणा देत भरपावसात परिसर व तहसीलदार कार्यालय दणाणून सोडलंय. तहसील कार्यालयाच्या आवारात मोर्चा धडकल्यानंतर जोरदार घोषणाबाजी करून राज्य शासनाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलाय. महाडमध्ये मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतरही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना निवेदन देत ओबीसीमध्ये होणाऱ्या घुसखोरीचा संताप व्यक्त केलाय. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांसाठी देण्यात आलेल्या निवेदनाचे वाचन अध्यक्ष सत्यवान यादव यांनी केलंय. ॲडव्होकेट मंगेश हुमने यांनी आंदोलनाचं महत्त्व उपस्थितांना सांगितलंय. समाज बांधवांच्या उपस्थित शिष्टमंडळाने तहसीलदारांकडे ओबीसीमध्ये होणाऱ्या घुसखोरींचे व प्रलंबित मागण्यांचं निवेदन दिलंय. मोर्चाला कुणबी समाजोन्नती संघाचे सहसचिव संजय उमारसे, महाड पोलादपूर शाखाध्यक्ष सत्यवान यादव, कुणबी समाज उन्नती मंडळ अध्यक्ष प्रदीप लोखंडे, कुणबी जिल्हा समन्वय समिती उपाध्यक्ष सुभाष लाले, ओबीसी जनमोर्चाचे माधव बागडे, युवा अध्यक्ष advocate Vishal Golambade, advocate Mangesh Humne, advocate Rajesh Devale, Nathuram Bait, advocate Varsha Kalap आदी कुणबी समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चामध्ये तालुक्यातील अनेक ओबीसी समाजातील संघटनांनी सहभागी होऊन पाठिंबा देत मोर्चात सहभागी झाले. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.